चालली होय हा बाय बाय म्हणायची पद्धत फिद्धत असती
हा मग चालले. नाही सर तुम्ही मला काम नाही केलं मी नाही थांबणार.
काय काय काम करायचं होतं तुझं काय
तुम्हाला म्हणलं होतं मला ते कोटेशन द्या म्हणून.
कस कोटेशन काय संबंध तुला मी उलटी हुशार केलं तू आता येडे डोक डोक्याला लागलेली मी काय करावं त्याला तुला काय म्हणलं होतं माहिती का मी काय एकदा तीस तीस का पस्तीस हजार रुपये त्या बजाज फायनान्सच्या नावाखाली दुसऱ्याला लुबाडले त्यांनी आता तसंच सांगतोय एखाद्याला मित्राला एखाद्या स्टेटस टाकून बघ की कोणाला कॅमेरा लागतोय का तो त्याच्या नावावर घेईन आणि तुला अठरा टक्के जीएसटी काय असेल ती वाचन तुझी अठ्ठावीस टक्के अठरा आहे ना तिथं
हम्म. काय? हम्म. हम्म.
हा अठरा टक्के
किती जीएसटी वाचन तुझी एवढंच सांगितलं
हम्म. तर मग तुम्ही मला पेज द्या तरच शूटिंग करणार आहे मी.
पैसे टाक माझ्या अकाउंटला मी फुकट नाही देणार ती मी बी विकतच घेतलंय ती
मी पेज दिला तर मी शूटिंग करणार आहे तर मी नाही शूटिंग बिटिंग करणार.
कोणाची शूटिंग शूटिंग तुला तुला एक माणूस एक स्वभाव सांग का माझा तू नाही तर दुसरी
मला द्या ना. हा. अहो पण तुम्ही मला द्या ना सर फेसबुक.
काय देणार ना मी तू माझ्या अकाउंटला पंधरा हजार रुपये सोड तू लगेच फेसबुक पेज मी विकत घेतलं पप्या होता घ्यायलाच हा
हा ते ट्रान्सफर मी केलंय सगळं
हा काय बॅलन्स नाही का
मग घेते ना थांबा की जरा. हा बॅलन्स नाही.
हा लोन काढणार आहे का अरे बँका लुटायला लागले तर तू बँकेने तुला लुटलं आणि तू कशी बँकेत लुटायची बजाज फायनान्सच्या खाली हुशार हो की जरा
हम्म. हा. घेतो ना. सर त्याला आता तीन वर्ष किती दोन वर्ष झाले का सर?
क- दोन वर्ष होणार तेव्हा बी तरी बारीक नव्हती ना हा तुझं वय लेडीजचं वय नाही सांगावं पण तुझं ऍक्च्युअली तुला माहित होतं ना तू हुशार होती एखाद्याला विचारलं असतं <laughs> पप्याला आला असायला हा वय फुकट का देऊ
हम्म.
नाही नाही फुकट कोणतेच
हू.
फुकट नाही म्हणत मी मला द्या
नाही कोणते
बरं आता मग तुझं तू अं, ते मोठ्या मोठ्या बापक्या सोडलेलं त्याचं काय झालं झीला तू हे झालंय अमकं
लवकर. कोणतं? अहो सर भपक्यात इथं नका सांगत नाही कॅमेरा बंद करा की सांगते.
कॅमेरा का बंद करीन मी तू खरं खरं सांग
अहो खरं का- आता मला मगाशी फोन आता खोटं नाही सांगत सर खोटं
हा मला क-
मी
नाही बोलणार.
ज्या दिवशी हा.
म्हणतो तिथं एक दिवस जायचं दोन चार हजार समजा पाच हजार दिले तर एक
हम्म.
मला एक
दिवसासाठी
हम्म.
हा काजलने एक पिक्चर केला बरं पप्या आजकाल पिक्चर रिलीज होत नाहीत पन्नास पन्नास शूट होते त्यातले दोन रिलीज होतात बरं का सरळ सरळ तू पैसे घेऊन मोकळी हो ना तुझं आका काय ती माझे पर डे काय असते ती द्या तुमचं रिलीज करा नाही तर जिथं
हम्म. हम्म. दिवसभर पर डे.
उतर खाली
दोन हजार पर डे सांगितलं ना तुला एखाद्याने किती तू दीड घे पण रोख घे
हम्म. दोन हम्म.
पण लगेच दे लगेच.
हम्म.
बरोबर आहे की नाही किती उरले तुझ्याकडे पैसे मग पंधरा हजार रुपये लय शूटिंग केली तर आले असते तुझे टाकले असते माझ्या अकाउंटला टाक की
हा. पण नाही ना.
मग कुठून देऊ
ते मला सर स्वतः बोलायला होते तर चुकड सर यांनीच मला सगळं विचारायला लावलंय.
चव चव नाही काढीत मी हो.
आता नाही.
आता काय नाही
आता बस आता मी चालले.
आता चव निघाली का नाही बाबा बरं ही चव निघलेली काजल हुशार झाली पप्पा तिला कळायला लागलं माझं म्हणणं काय आहे?
हा. हम्म.
काय आहे? काजल हुशार आहे माझ्या तुला सांगतो
हम्म.
लग्न कर आता बस आता ते काय
सेटल बघ हार्दिक पांड्यावानी
हार्दिक पांड्याची बायको त्याला सोडून गेली.
चांगला आहे राव क्रिकेटर आहे तो चांगला तो चांगला बिझनेसमॅन बघ एखादा नगरसेवक अं, एखादा काय ती एखादा बिझनेसमॅन एखाद्याचा हॉटेल लाईन
अया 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 अया.
खडी क्रशर मशीन बघ दोन नंबर पाहिजे का
एखाद्या खडी क्रेशर मशीन एखादा वाळूवाला हा
तर आता हे लय मोठे स्वप्न एवढे मोठे स्वप्न नाही माझे.
नाही मग वाडीवाला बघ मग वाडीवाला बघ
नोकरीवाला बघ पन्नास एक हजार पगार असला लय नको एवढं नको पण आपल्याला बी ते माणसं घरी आले जरा असं ठे- ठेप ठेवता आली पण एवढाच बघ
वाडी पण नको काहीच नको. हम्म.
नाही का
वाडी पाहिजे वाडी
वाडी
ऑडीचं ऑडी आपण बसणार पण एखाद्या दिवशी म्हण की तू घेणार इतकं लांब नको जाऊ हे आमचं गावचं स्ट्रक्चर
मी घेणार.
चल तुला श्रीकांतला येतं का
ही करू शकतो काय आपण धंदा ओके मेंढराचा फुकट डोंगर आहे आपल्याला हा
हो. चाल
एक बिहार आहे आणून ना
नको ते नको आपणच चारायला जायचं
हम्म.
तर येऊ का?
जाऊ द्या बाय बाय
हा.
आलं मी मग जा खाल्ला कडं तासा तासा तासात माघार आला
हा ती बोट दाखव फ्रॅक्चर कुठं झालंय ते बघ
हा हा बघ का बघायचं का तुला
हम्म. हम्म? मला माहिती ती
ओके इथून आता शिर बघितली मी ओके इथं शिर उभं राहिली दुसरी.
हम्म. एक एक सरच ना जाऊ द्या बाय बाय.